नमस्कार मित्रांनो, भाग सातवा. मागील घटना. सनमला प्रपोज करण्यासाठी कॉलेजमध्ये सागर तिला शोधत होता आणि शोधता शोधता कॉलेजच्या मागे असलेल्या मोठ्या झाडाखाली सनम वाचत बसलेली त्याला दिसली होती. सनमच्या जवळ जाऊन सागरने तिला प्रपोजही केलं होतं, पण तेव्हा सनम म्हणाली होती की सॉरी, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. सागरने प्रपोज केल्यानंतर सनम थोडा विचार करून सागरला म्हणाली होती, सॉरी, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे, कारण तू खूप श्रीमंत असलास तरी मी गरीब कुटुंबातली आहे. मी तुझ्या घरच्या परिस्थितीशी ॲडजस्ट होऊ शकेन की नाही, मला ते जमेल की नाही, तुझा स्टेटस, माझा स्टेटस, या सगळ्या गोष्टींचा मला विचार करायला हवा. काय आहे ना, आम्हा गरीब लोकांना प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागतो. आता सागरच्या हळूहळू लक्षात आलं होतं की सनम कोणत्या टाईपची मुलगी आहे. जशी त्याला हवी होती तशीच ती आहे. आता त्याची खूप वर्षांची इच्छा पूर्ण होणार होती, पण तिनेच थोडा धीर धरला होता. सागर ही तिच्यावर जबरदस्ती करू शकत नव्हताच, म्हणून त्याने थोडा विचार केला आणि तिला म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्यावर फोर्स नाही करू शकत. शेवटी तुझंही मन आहे, तुलाही विचार करायचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. पण मला उद्या काय तो तुझा निर्णय हवा. आपण उद्या सकाळीच भेटू डोंगरावरच्या मंदिरात. तिनेही थोडासा विचार केला आणि ती त्याला हो म्हणाली. तेवढ्यात कॉलेजची बेल झाली आणि दोघेही क्लासरूमकडे निघाले. त्या रात्री सागरला झोपच लागली नाही. रात्रभर तो फक्त सनमच्या विचारातच पडून राहिला. त्याने खूप प्रयत्न केला पण झोपच येईना. आता तो सकाळ होण्याची वाट पाहत होता. कदाचित सनमच्या बाबतीतही असंच घडलं असेल या विचारात हळूहळू त्याचा सकाळ सकाळीच डोळा लागला आणि लगेच अलार्म वाजला. सागर उठला आणि त्याने अलार्म बंद केला. लगेच अंघोळ करून तो डोंगरातल्या मंदिरात गेला. मंदिराचा परिसर एवढा शांत आणि मनमोहक होता की तिथे गेलेल्या प्रत्येक माणसाचं मन प्रसन्न झालंच पाहिजे. फरांड्यातील घंटानाद करून सागर आत गाभाऱ्यात गेला. हात जोडून डोळे मिटून देवासमोर त्याने काहीतरी प्रार्थना केली. सागर आतून पुन्हा वरांड्यात आला. सागर सनमची वाट पाहू लागला. बराच उशीर झाला, सनम आलीच नाही. फरांड्यात इकडे तिकडे येरझाऱ्या घालत तो पुन्हा तिची वाट पाहू लागला. ती येणार त्याची त्याला खात्री होती. त्याचा तिच्यावर विश्वास होता. तो पुन्हा इकडे तिकडे येरझाऱ्या घालत मनातल्या मनात काहीतरी विचार करू लागला. काय असेल सनमच्या मनात? ती मला एक्सेप्ट करेल की नाही? माझ्या एवढ्या वर्षाच्या तपश्चर्येचं फळ मला मिळेल की नाही?
सनमने मला अव्हॉइड केलं तर माझ्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचुरा होईल. रात्रभर याच विचाराने मन कासावीस झालंय माझं. पण नाही, ती हो म्हणेल किंवा नाही, पण मी तिच्यावर जबरदस्ती करूच शकत नाही. पण खरंच तिने मला हो म्हणायला हवं, मला तिने एक्सेप्ट करायला हवं. सागर पुन्हा देवाकडे बघत स्थिर राहिला आणि देवाला विनवू लागला, सनमने मला होकार द्यायला हवा देवा, सनमने मला होकार द्यायला हवा. तेवढ्यात सागरच्या खांद्यावर मागून कोणाचा तरी हात आला. सागरने मागे वळून पाहिले तर त्याच्या मागे सनम उभी होती. तिला बघून सागरला खूप मोठा आनंद झाला होता खरा, पण आता बराच वेळ यातच गेला की काय बोलायचं, कसं बोलायचं, कुणी सुरुवात करायची. ते दोघे कधी एकमेकाकडे बघायचे तर कधी दुसरीकडे बघायचे. सागर तर मध्येच जवळ कोणी आहे का, आपल्याला कोणी पाहतंय का हे पाहायचा. कदाचित यासाठीच सागरने त्यांच्या भेटीसाठी हे डोंगरातील मंदिर निवडलं असेल की आपल्याला कोणी बघू नये म्हणून, नाहीतर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला बघून लोक काय विचार करतील. आता ते एवढा वेळ कोणीच काही बोलत नाही हे बघून लोक हसलेच असते, पण सुदैवाने त्यांना बघायला तिथे कोणीच नव्हतं, हे त्यांचं नशीबच. आता खूप वेळ झाला हे लक्षात येताच सागरनेच सनमला विचारले, मग काय विचार केलायस तू सनम? सनमने अचानक क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि बाजूच्या बाकावर जाऊन बसत ती म्हणाली, रात्रभर खूप विचार केला, पण मन आणि मेंदू यांचा कुठेच ताळमेळ बसेना झालाय. अजूनही मी खूप कन्फ्यूज आहे, कारण प्रेम काय असतं हे आत्तापर्यंत कधी लक्षातच आलं नाही माझ्या. पण तू मात्र एक नाही, गेली दहा बारा वर्ष माझ्यावर प्रेम करतोयस, तेही मला न पाहता, फक्त माझा फोटो बघून, माझा कुठलाही विचार डोक्यात न घेता प्रेम केलंस तू माझ्यावर. आता मी काय विचार करायला हवा मलाच कळेना झालाय. खरं तर प्रेम घडायला खूप उशीर लागतो असं ऐकलं होतं मी. अपवाद का असेना, पण ते कदाचित माझ्यासाठी नसेल. सनम पुन्हा बाकावरून उठून थोडीशी पुढे आली आणि पाठमोरी उभारून काहीतरी विचारात राहिली. आता सागरला फक्त तिच्या तोंडून हो किंवा नाही ऐकायचं होतं, तेही तिच्या मनापासून. तेवढ्यात सनम लगेच म्हणाली, मला तुझ्या प्रपोजला येस म्हणण्याशिवाय पर्याय नाही. हे ऐकताच सागरने आपल्या छातीवर हात ठेवला आणि एक लांब श्वास सोडला. त्याला त्याच्या कानांवर विश्वास बसेना की ती हो म्हटली, पण अजूनही तो गोंधळलेल्या अवस्थेतच होता. सागर तिच्या मागे येऊन उभारला आणि तिला म्हणाला, असं वरवरचं उत्तर नकोय मला, मनापासून सांग, माझी अजिबात जबरदस्ती नाही आहे तुझ्यावर. सनम लगेच त्याच्याकडे वळली आणि डोळ्यात पाणी घेऊन सिरियस होऊन त्याला म्हणाली, I really love you Sagar, I really love you. सागरच्याही डोळ्यात आनंदाश्रू आले होते. सागरने ती मिठीत येण्यासाठी आपले हात वर केले आणि क्षणांचाही विलंब न लावता सनम त्याच्या मिठीत आली.
एवढ्या वर्षांची सागरची तपश्चर्या फळाला आली होती. दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करू लागले होते. सागरसाठी प्रेमात स्ट्रगल होता, पण सनमला हवं तसं प्रेम लगेच मिळालं होतं. मनासारखा जोडीदार मिळाल्याने सनम खूप खुश होती आणि त्यांच्या प्रेमाला साक्षात देवच साक्ष होता. आजूबाजूचा सुंदर निसर्ग त्यांच्या प्रेमाला साक्ष होता. दोघेही एकमेकांच्या मिठीत मग्न होते. दोघेही एकमेकांना गोंजारत होते. सनम त्याच्या मिठीतच त्याला म्हणाली, आज मला समजलं की परमेश्वर किती दयाळू आहे ते. मला साथ देणारा माझ्या जीवनाचा साथीदार मला एवढ्या सहजासहजी मिळेल असं मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. तिने त्याची मिठी सोडली आणि त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, माझं आयुष्य घडवणाऱ्या जोडीदाराला मी निश्चितच साथ देईन. आता नृत्य शिक्षकानंतर तिच्या करिअरला पुश करणारा अजून एक सपोर्टर तिला मिळाला होता. त्यामुळे सनम आता खूप खुश होती आणि सागरची लहानपणापासूनची प्रेमाची इच्छा पूर्ण झाल्याने तो तर एवढा खुश झाला होता की तो हात उंचावून आनंदाने ओरडत होता, आज माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा दिवस आहे. एवढा आनंद मला कधीच झाला नाही. Thank you God माझा ऐकल्याबद्दल. आता मी साऱ्या जगाला ओरडून सांगेन की सनम माझे आहे, सनम फक्त माझे आहे. तेवढ्यात अचानक मंदिरात आलेले काही लोक त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघतच राहिले. सनम ही त्याचं हे वेडेपण बघून हैराण झाली आणि त्या लोकांकडे बघत लाजून सागरच्या हाताला पकडून त्याला तिथून घेऊन गेली. आता सागर आपल्या प्रेमात सक्सेस झाला, पण राणीचं काय? राणी ही कोणावर तरी लहानपणापासून प्रेम करत होतीच ना? आठवतोय का अजय? अजय आपल्या लहानपणीच आपल्या मामासोबत शिक्षणासाठी परदेशात गेला होता. ज्या दिवशी अजय परदेशात निघाला त्याच दिवशी राणीने त्याला प्रपोज केलं होतं आणि तेही त्या लहान वयात. आता हा अजय राणीला विसरला की काय, बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.